व्हिडिओमध्ये बघू शकता मित्रांनो, राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराजांचं जे समाधीचं मंदिर आहे तिथं आपण भेट दिलेली.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चला तर खूप दिवसांनी जायचं होतं, आज निघालोय फायनली जनार्दन स्वामींच्या मंदिरात. खूप सुंदर असं मंदिर आहे ते. चला आता तिथे गेल्यावर तुम्हालाही दाखवतो ते मंदिर कसं आहे. आम्ही फॅमिली निघालो आहोत आता जायला.
चलो
आमची सायशा खूप एक्सायटेड आहे, कारण ती फक्त चान्स शोधत असते बाहेर निघण्याचा. ही आहे गोदावरी नदी.
नमस्कार मित्रांनो, या गेटपासून या मंदिराची सुरुवात होते. तुम्ही बघू शकता मित्रांनो, अत्यंत छान, सुंदर आणि एकदम शांतताप्रिय असं वातावरण असलेलं राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज यांचं समाधीचं देवस्थान आहे इथं. पार्किंगसाठी भरपूर अशी जागा आहे. साईशू, ए साईशू, बाप्पा करायला जायचं ना? साईशू तयार झाली बाप्पा करायला जायला. चल, कुठं जायचं आपल्याला? मंदिराची जी रचना केली मित्रांनो, अत्यंत सुरेख सुंदर. जे कन्स्ट्रक्शन पण नवीनच आहे. तुम्ही या शेजारी बघू शकता मित्रांनो, जे झाड वगैरे लावलेले आहेत ते पण छान डेव्हलप झालेले आहेत. त्यामुळे मंदिराला अत्यंत छान अशी सयू इकडे बघ. अरे
काय झालं? जायचं कुठला काढायचं?
चला चला मित्रांनो, दर्शन घेऊ. मित्रांनो, आज म्हणावा तेवढी गर्दी नव्हती, त्याच्यामुळे दर्शन एकदम व्यवस्थित झालेलं आहे.
जा तुम्ही पुढं. सयू, चल बाप्पा कर.
जे बाप्पा करे पुढे.
चल कर बाप्पा, कर बरं बाप्पा कर. सयू कुठं आली का?
ते विचार करते मी. साईशा बुब्बू.
नमस्कार मित्रांनो, अत्यंत छान असं मंदिर बांधलेलं आहे आणि परिस प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि आपण बघू शकता मित्रांनो, या ठिकाणाहून आपला हायवे जातोय, जो येवला हायवे आहे तो. सयू काय करते बेटा? बुबू.
बुब्बूला यायचं आपल्यासोबत.